हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील जालिंदर गोविंदा कोळी यांच्या चाळीस गुंठे शेतात तब्बल एकशे पाच टन ऊसाचं भरघोस उत्पादन काढण्यात आलं आहे. एकवीस जून दोन हजार बावीसला ऊसकांडी रोप लावण केली होती. विविध आधुनिकतेचा वापर करीत यशस्वी उच्चांकी उत्पादन घेऊन ऊसाचे काढलेलं उत्पादन अन्य शेतकऱ्यांसमोर आदर्श निर्माण करणार आहे. हातकणंगले तालुक्यात शेतकरी विविध आधुनिक पद्धतीनं शेती करतात. कुंभोज हे गाव ऊस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. कुंभोज येथे जालिंदर कोळी यांच्या शेतात एकवीस जून रोजी शहाऐंशी हजार बत्तीस या ऊस रोपाचं लावण करण्यात आलं होतं. त्यानंतर विविध खते व ऊसाची निद्रा केल्यानंतर हे शक्य झालं. यावेळी बोलताना कोळी म्हणाले की एकवीस जून दोन हजार बावीसला आठशे साठ बत्तीसची लागवड केली होती. वीस वर्षापासून शेती करत आहे. एकरी पन्नास टनापासून सुरू झालेला प्रवास ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद असं करत शेवटी शंभरी पार झालाच. यावेळी कमी पाऊस असताना सुद्धा चुनखडीयुक्त जमीन एकशे पाच टन उत्पादन मिळाले. यापूर्वी शेतामध्ये इतकं उत्पादन मिळालं नव्हतं. शेती करत असताना इतर शेतकऱ्यांप्रमाणेच खूप अडचणी आल्या. माझ्या जमिनीची प्रत ही हलकी चुनखडी स्वरूपाची आहे. मशागत पद्धतीतील बदल, ऊसाची संख्या नियोजन, पाणी नियोजन, विविध संजीवकांच्या फवारण्या, सेंद्रिय खताचा वापर, पीक वाढीच्या अवस्थेनुसार खत नियोजन, बॅक्टेरिया यांचा वापर अशा अनुषंगानं हे उत्पादन घेणं शक्य झाले. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखान्याकडून मिळणारी सर्व जैविक औषधं वापरण्यात आली असून सॉईल हेल्थ, वसंत ऊर्जा, प्लांट हेल्थ व कारखान्याकडून मिळणारे P S B, K S B, ॲज ॲझिटोबॅक्टर हे जीवाणू सोडण्यात आले होते, असं कोळी यांनी सांगितलं. भरघोस उत्पादनासाठी साखर कारखाना आणि अनिल कोरे, अमोल हरोले व बंडू हरोले यांचं सहकार्य लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.